आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, वाल्मिकीला तीनशे दोन लागलेच पाहिजे अशा घोषणा देत कराड तालुका संघर्ष समितीचा कराडमध्ये भव्य जन आक्रोश मोर्चा, तहसीलदारांना दिले निवेदन. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी कराडला कराड तालुका संघर्ष समितीच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, वाल्मिक कराडला तीनशे दोन लावा अशा आशयाच्या घोषणा देत हा जन आक्रोश मोर्चा कराडमधून निघाला होता. या मोर्चात कराड व परिसरातील सरपंच तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, तसेच मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, वाल्मिक कराडला तीनशे दोन लागलेच पाहिजे अशा विविध मागण्यांचे निवेदन यावेळी तहसीलदारांना देण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कैलासवासी संतोष देशमुख यांना सुद्धा छळ करून अमानुष त्यांचा छळ केलेला आणि त्यांची हत्या केलेली आहे. अशा या वाल्मिक कराड असतील, त्याचबरोबर वाल्मिक कराडांना पाठीशी घालणारे धनंजय मुंडे असतील, धनंजय मुंडेंना पाठीशी घालणारे आणखी कोण असतील, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून लवकरात लवकर या आरोपींना शिक्षा आणि फाशीच झाली पाहिजे. त्या मागणीसाठी तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी इथे जमलेले आहेत, सदस्य मंडळी जमलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते जमलेले आहेत.